आम्ही आज चाललो रांगोळी काढायला. मुंबईला आली आहे मी आणि आता मुंबईला म्हणजे एक ऑर्डर आहे म्हणून मी रांगोळी काढायला आली आहे. उद्या आम्ही पुन्हा जाऊ पुण्याला.
आमचे डबे शंभर दोनशे रुपयाला मिळतात. त्यातले पॉड काढून त्याच्यात टाकायचा.
वडाच्या पूजेला धागा, तो धागा दे. अगं वरती आहे बघ, वरती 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 जा ना.
काय मस्त.
अक्का तू असं असं का ते वरती मला कसं समजणार कुठे? वर जा.
तिकडे दाखवू नको तिथे सगळं.
ते वायरवाले.
बाय बाय भाव, बाय बाय. दे इकडे माझी रांगोळीच दे. नाही, मी प्रिंट नाही घेतली. रिक्षा नालायक, एक रिक्षा भेटत नाही भाई, खरं सांगते यार. मुंबईला आलं ना, एक रिक्षा नाही भेटत. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे यांचा. असं वाटतं यांच्यावर लेख लिहू आणि पोस्ट करू पेपरात, आई शपथ. सो नाव आम्ही सांताक्रूज स्टेशनला आलो आहे. सांताक्रूज स्टेशनवर आम्हाला पकडायची ट्रेन, चर्चगेट ट्रेन पकडायची आम्हाला.
बारा डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. चर्चगेट के लिए धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
विक्रांत बोलतोय, दीदी हे पण बोल. हा, आमची ट्रेन आली आता. हा माझा उजवा पाय आणि मी चढणार आहे. आम्ही ॲक्च्युली जेंट्स डब्यात चढलोय कारण अं, आमच्यासोबत पोरं पण आहेत ना, म्हणून आम्ही पोरांसोबत जेंट्स डब्यात चढलोय. आता सध्या आलंय दादर. फायनली आलो चर्चगेटला. आता आम्हाला लोकेशन त्यांनी दिलंय, जायचं आहे आम्हाला न्यू इंडियाच्या मेन ऑफिसला. तर लोकेशन वाईज आता आम्ही जातोय, चालत जाणार आहोत तेवढं वजन घेऊन. फायनली आम्ही आमच्या लोकेशनला पोचलोय.
खाली खाली काढायचं.
इथे रांगोळी काढायची. I don't know यार, आम्ही जे ठरवलं होतं त्यांनी पूर्ण डिफरंट सांगितलंय. हा अक्षरशः त्यांनी लोगो पूर्ण काढायला सांगितलंय आणि हे फोनवर ते काहीच बोलले नव्हते. सो let's see होत आहे का. आमच्यासाठी खूप मोठं चॅलेंज आहे. आम्ही ॲक्च्युली आर्ट रांगोळी नाही काढत, आम्ही संस्कार भारती रांगोळी काढतो. त्यामध्ये ह्यांनी हे असं लेटर्स वगैरे देणं जरा कठीणच झालंय. Let's see काय होतंय.
हे किती वेळ लागेल ग त्यांना?
हाताने पण टाकते. चुकला तर पेपरचा तुकडा फार जातो. तिकडून बाहेर जातो. आता ऑन the spot त्यांनी ना गाईज, ओ
असं तर नाही नाही.
हे दोघं असे बघतात जसं की हे लोकच रांगोळी काढणार आहेत. बिचारला प्रेशराईज करतात.
बैगन.
अरे सोडा रे, कसे बघतायत तिला. ऍक्च्युली काय सीन झालाय, त्यांनी पूर्ण रांगोळीच आम्हाला चेंज करायला सांगितले आणि दुसरीच काढायला सांगितले. माहित नाही काय होतं आमच्यासोबत आज. बघू आता काय निघतंय. जे आम्ही ठरवून आलो, जे रंग आणले, सगळं डिफरंट सांगितलं. त्यामुळे आता आम्ही रंग स्वतःहून तयार करायला घेतलंय.
आता आम्ही शेड वगैरे काढून झाला आहे आणि एकशे सातचा लोगो काढला आहे आणि त्यामध्ये आता रांगोळी भराय चालू आहे.
ब्लॅक शेड बघ कुठेतरी कशी. कुछ बन रहा है गाइस, कुछ तो बन रहा है, कुछ तो बन रहा है बस. ठीक आहे, आम्हाला तो थ्री डी हवा आहे, बट त्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही माझे हात बघू शकताय, रंगांचे शेड्स बनव म्हणून माझे हात जळजळत आहेत आता पेपर घासून घासून. पूर्ण मजबूत डेडिकेशनने करताय बाई.
तर इथे आमचं पूर्ण जे काम आहे ते झालं आहे आणि हा जो लोगो होता हा लोगो त्यांनी आम्हाला डिजिटली फोनमध्ये दाखवला होता आणि असंच्या असं उतरवा म्हणून सांगितलं. खूप कठीण होतं, बट आम्ही कसं बसं केले. ते दिसताना खूप इझी वाट दिसतंय, बट ते करताना आमची नाकेनऊ आलेत. आणि असं काम करताना कोणतरी येतं जातं असं कौतुक केलं ना की खूप अजून असं उत्साह येतो काम करायला. तिकडचे एम्प्लॉईज जेव्हा सुटत होते ऑफिसवरून तेव्हा त्यांनी आमचं जाता जाता खूप कौतुक केलं. त्यानंतर रिअलमध्ये बघायला खूप छान वाटत होतं. आणि आम्हाला बॉर्डर पण करायला सांगितली होती, ती बॉर्डर केली. ही अशी रांगोळी आमच्यासाठी पहिल्यांदाच होती, कारण आम्ही नेहमी ट्रेडिशनलच रांगोळ्या काढतो, ह्या अशा रांगोळ्या काढत नाही. ऑन the spot आम्हाला त्यांनी दिलं आणि आम्ही नाही पण म्हणू शकलो नाही, कारण दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता आणि आदल्या दिवशी रात्री कोणी मेक रांगोळी आर्टिस्ट मिळणं खूप कठीण होतं. सो त्यांना जशी हवी तशी त्यांना आम्ही रांगोळी काढून दिली. बाय the way, यात नव्वद टक्के काम सलोनीनेच केलं आहे, आज मी खूप कमी काम केलं आहे. तर आमची रांगोळी काढून झाली आणि आता सगळं सामान आम्ही पॅकिंग करायला घेतलं आहे. तेवढाच विक्रांतने काहीतरी घोळ घातला आहे. वाटलावे संघटनेचा अध्यक्ष विक्रांत खवरे. बावळट, किती कचरा केला. भर दे लवकर. सर मी गाडी.
एक वाट लावतो आणि दुसरा सांभाळतो, याला म्हणतात जोडी. अरे तुला तेवढूसा चहा काय करायचं गज्जी, पागल झालीस? अच्छा टाकायचं आहे, मला वाटलं पिणार आहेस. बाबा. सो फायनली आमचं सगळं झालंय, आटपलंय. वैभवने सॉरी विक्रांत लोकांनी सेल्फी पॉईंट वगैरे कसं पोजेस देतात ते. हे सर बघतात म्हणून लगेच. अरे हिला कोणतरी थांबवा. ते तर आहे, काढ तर बाई. गरीब जेवायला बसले. ॲक्सर ॲक्च्युली मला खूप भूक लागली आहे आणि हे खात आहेत, आम्हाला देत नाही आहेत. कधी ठीक आहे, मिळेल मिळेल. अरे काय पहिले ये कर लो. So tata bye bye. आम्हाला आमचे पैसे पण मिळाले आणि आम्ही चाललो सुद्धा.
अशा प्रकारे ट्रेनचा वेट करत आम्ही इथे बसलोय. वाव गज्जी, पाणीपुरी खाऊन कसं वाटतं तुला? फुगल्यावर का एकदम? सॉरी, अंगावर गेले मी, I am so sorry. दीदी.
मस्त रांगोळी झाली आणि रांगोळी झाल्यावर पाणीपुरी खाणं is must आणि आम्ही खाल्लं, छान वाटलं.
शेवटचे
दहा अठराची
तीन बंदर हॉटेल के अंदर.
ती बांद्रा स्लो आहे, बांद्रापर्यंत जा.
क्यू.
का ही वाचत असेल हे आणि मुळात काय कारण असेल हे वाचायचं? <laughs> माझा नवरा मला स्टेशनला घ्यायला आला आणि तुम्ही माझा अवतार बघताय, रात्रीचे अकरा वाजलेत आणि वैभव मला घ्यायला आलाय.
तुझा पाय काढशील तर मी बसीन.
साडे अकरा साडे अकरा.
आता माझा पाय कायमचा काढशील.
चलो गाईज, बाय बाय बोला माझ्या गाईजला.
गाईजला बाय.
बाय बाय, सॉरी झोपेत आहे मी, समजून घ्या मला.
ओके.
Bye bye.